नाही. व्हिडिओ फोटोशूट करू म्हणलं तरी करत नाही.
मी मागं मागे चाललो. हे काय मास्क?
रात्रभर आम्ही झोपलो नाही, कारण की यांना सकाळी लवकरच निघायचं होतं, 6-6:30ला निघायचं होतं. म्हणून मग 5 वाजता यांनी अंघोळ वगैरे करून घेतली, चहा वगैरे घेतला आणि मग क्रिशा झोपलीच होती इकडे. पण त्यांना काही क्रिशाशिवाय करमत नव्हतं आणि त्यांना खूप जास्त वाईट वाटत होतं. आता डायरेक्ट 5-6 महिन्यानेच येणार होते ते सुट्टीवरती, म्हणून त्यांना क्रिशाला सोडताना कसं तरी होत होतं. ते दाखवत नव्हते पण त्यांना रडायला येत होतं. काय?
करा व्हिडिओ.
मग म्हणायचं आज 5 दिवसाला आपल्याला जायचं आहे, 10 दिवसाला जायचं आहे.
हा. आता गिनती चालू आहे. एक महिना झाला, 2 महिने झालं, 3 महिने झालं, 3.5 झालं, 4 झालं, 4 महिने 5 दिवस झालं. फुल गिनती चालू आता.
व्हिडिओ काढायला ती गिनती. व्हिडिओ चालू केलाय म्हणलं गिनतीचं.
म्हणलं जर झोपलं की मग उठणारच नाही लवकर.
परवा दिवशी नाही झोपला. मी त्या दिवशी.
चावी घेतली का घराची?
घराची चावी आहे ना बेडरूम.
चावी घेतली का उघडायला? वडा.
डुक्कर.
2 तास पोचल, 1.5 तास ना. ए जा, चल मग कुमार, टेन्शन हो घेऊ काय करू आपण काय ना काय जुगाड. बाय, आपण बघू काय मग, हा टेन्शन हो घेऊ, चल हा ये लवकर परत.
चला मग.
हा ये कुमार सांभाळून मग.
रडू नको माहिती तू रडायला मला.
चला चला.
पण तो
सांगितलं ना.
बाय करा पप्पाला.
बाय कर.
पाय दे पला, पाय दे तुला.
पाय दे.
हा.
कुमार ऐक ना, तुझ्या आता ड्युटी कुठे आहे? जम्मूला?
नाही.
ठीक आहे, चल जा.
पप्पा कुठे गेले का? गालीत गेला पप्पा. पप्पा कुठे गेले मम्मा? तुझ्याकडे जरा बी बसत नव्हती, दिवसभर बसत.
नमस्कार, मी Pooja kevale तुमचं खूप मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. क्रिशा हाय कर सगळ्यांना बेटा, हाय कर, हाय. तर क्रिशा खूप तिच्या पप्पांना मिस करते आणि मी पण ह्यांना खूप जास्त मिस करते. 2 दिवस काहीच शूट नाही केलं, काहीच केलं नाही. म्हटलं आज चला ब्लॉग शूट करूया. आता मी रेडी झाली आहे आणि आता वाजलेत करेक्ट 5 वाजलेत संध्याकाळचे. म्हटलं माझे सासरे आहेत तिथेच, त्यांना आता नाश्ता वगैरे दिला मी, चाय वगैरे बनवून. आणि क्रिशाचं सगळं आवरलं आणि मामांना घरात घालायचे टी शर्ट्स आणि पॅन्ट्स वगैरे घ्यायचेत म्हणून, आणि बेसन पण संपले, रवा पण संपला आहे, हळद पण संपली आहे, म्हणून डीमार्टमधून ज्या ज्या गोष्टी लागणार आहेत, म्हणजे ज्या ज्या संपल्यात त्या घ्यायच्यात.
म्हणून म्हटलं चला ब्लॉग शूट करूयात. आणि पिलू, पादे सगळ्यांना पादे. लय हुशार झाली क्रिशा आणि चिडकी पण झाली आहे, रडकी पण झाली आहे. ते बघा, ते बघा, तिला बाहेर जायचंय, सकाळपासून बोर झाली आहे ती घरात. हो मामा, मम्मा. तर आता आम्ही शूज घालून जाणार आहे ना, शूज घालून जाणार आहे ना मम्मा? चल शूज घे, शूज घे, शूज, चल शूज घे.
किटू, किटू, भाऊ, अभाऊ.
क्रिशा, काय घेतलं तू? तुला काय परफ्यूम लावायचंय का? ठेव तिकडे, नाही जायचं तिकडे. ठेव, ठेव, हा ठेव, ठेव बेटा. गुडगल आहे ना तू, ठेव. असं ठेवायचंय बा, असं ठेवायचं, ठेव, असं ठेवायचं. हा सोडा, सोडा.
मी कन्फ्युज झालो.
अरे यार क्रिशा, ए देख, ए देख, वो जा रही उधर.
पिलू, ये इथे, ये इथे.
ठेव इथे, ठेव इथे, ठेव. ठेवते परत काढते, ठेवते परत काढते. वाव,
ये फॉग, ये 1 गेट 1 लिखा है, ये एक नहीं मिलेगा क्या?
क्या
फॉग 1 गेट 1 लिखा है, ये फिर एक नहीं मिलेगा?
मिलेगा, आधे प्राइस में मिलेगा.
तो ये लू, मिलेगा ना?
लेना, हाँ ले ले, अच्छा है वो भी, पर शायद वो बॉयज का नहीं है ना.
हाँ
क्रिशा, पैर बहुत दर्द हो रहे यार.
की हे घेऊ पार्क एव्हेन्यू.
मुलांचा आहे तो पार्क
मुलांसाठी जायचं हा, पोरींसाठी घेतला मी, एकीला पर्स घेतला, एकीला
मुलासाठी आहे, महाग आहे. हा मग घे, मग घे.
बुक घेतला,
एवढ्या पोरी सगळं सोडतायत. अरे बापरे.
जस्ट घरी पोचलो. मगाशी ना मी जेव्हा निघालेले ना तेव्हा मैत्रिणीचा कॉल आला. ती बोलली मी पण येते तुझ्यासोबत, एक काम कर, मला ऑफिसवरून यायला 1 तास लागेल, तू मम्मीकडे बस तोपर्यंत. म्हणून मी मम्मीकडे गेले आणि मग तिने 1 तास बोलून 1.5 तास लावला. मग त्याच्यानंतर मग आम्ही निघालो. निघायला आम्हाला 7:30 वाजले. मग आम्ही डीमार्टमध्ये 8ला पोचलो आणि मग लागणाऱ्या काय काय गोष्टी मी घेतल्या आणि आता वाजलेत करेक्ट 10. यायला लेट झाला, ओलाच होत नव्हती, मग ओला झाली. मग नंतर मग आता घरी आलो आहे. मग घरी आल्या आल्या मग क्रिशाला फ्रेश केलं, तिला चेंज केलं, तिला फीड केलं थोडं आणि मग तिला जेवण बनवलं. मग मामांना पण जेवायला दिलं आणि हे अशा थोड्या लागणाऱ्या वस्तू आणल्यात आणि हे मामांसाठी बरमोडा टी शर्ट्स आणलेत. आणि हे बघा मॅडम, क्रिशू गणपती बाप्पाला कुठे घेऊन चालली मम्मा? ए बबड्या बबड्या, गणपती बाप्पा मोरया.